कोल्हापूर शहरातील हेरिटेज ग्रेड 2मध्ये नोंद असलेल्या कावळा नाका इथल्या काही इमारती खाजगी विकसकाकडून महापालिकेची परवानगी न घेता पाडल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. या प्रकरणी शिवसेनेनं अतिरिक्त आयुक्तांना निवेदन दिलं असून संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अन्यथा महापालिकेविरोधात कोर्टात दाद मागू असा इशाराही शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय पवार यांनी दिलाय. कावळा नाका येथील सीस नंबर 201 या भूखंडावरील हेरिटेज ग्रेड 2मध्ये नोंद असलेल्या 4298 चौरस मीटर क्षेत्रातील काही जुन्या इमारती रामसीना ग्रुप LLP या खाजगी विकसकानं कोल्हापूर महानगरपालिकेची कोणतीही अधिकृत परवानगी न घेता पाडल्याचा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. या प्रकरणी आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलंय. याबाबत चौकशी करून बेकायदेशीररित्या बांधकाम पाडल्याप्रकरणी संबंधित विकसकावर तातडीनं फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. गुन्हा दाखल न झाल्यास महापालिकेविरोधात कोर्टात धाव घेऊ असा इशाराही शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय पवार यांनी दिलाय. यावेळी विजय देवणे, अवधूत साळोखे, राजेंद्र पाटील, संतोष रेडेकर, शशिकांत बिडकर, दिनेश साळोखे, संजय जाधव, राहुल माळी, समीर पटेल, प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, महेश उत्तुरे उपस्थित होते.
कावळा नाका रेस्ट हाऊस, CC number 201 कावळा नाका येथील रेस्ट हाऊसमध्ये ग्रेड 2 हेरिटेजमध्ये एक इमारत आहे आणि त्याबरोबर अन्य इमारती सुद्धा तिथं आहेत. संबंधित विकसकाने त्या इमारती पाडल्या आहेत अशी आमची माहिती आहे. कोणती इमारत पाडली किंवा नवीन बांधकाम करायचे असेल तर महापालिकेची परवानगी आवश्यक असते, हा कायदा सांगतो. साधं झाड जरी पाडायचं म्हटलं तर चुकीचं झाड पाडलं असेल, विनापरवाना झाड पाडलं तर गुन्हा नोंद होतो. मग ह्या विकसकाने जर बिल्डिंग तिथल्या आतल्या पाडल्या असतील विनापरवाना तर त्याच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. आपण गुन्हा नोंद करा, अन्यथा आपण जर नाही गुन्हा नोंद केला तर न्यायालयात प्रशासकाच्या विरोधात जाऊन ह्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी प्रशासनावर सुद्धा आम्ही पार्टी करा, आता आमची मानसिकता आहे. आम्हाला अपेक्षा आहे कायदा सगळ्यांना सारखा असतो. कायदा गरीबाला वेगळा, श्रीमंताला वेगळा, राजकीय लोकांना वेगळा असं होऊ नये ह्या कोल्हापुरात, अशी आमची अपेक्षा आहे.